आपण पाहिलंय सकाळपासूनच Beed लोकसभा मतदारसंघाची जी मतमोजणी प्रक्रिया सुरू झाली, यानंतर सर्वच ज्या फेऱ्या होत्या त्या फेऱ्यामध्ये चढउतार आपण पाहिलेले आहेत आणि एकूणच आता बत्तीस फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर आतापर्यंत जी माहिती आलेली आहे त्या माहितीनुसार बजरंग सोनवणे विजयी होत आहेत. परंतु शेवटच्या फेरीमध्ये जे मतदान कमी किंवा जास्त झालं याच अनुषंगाने आपण पाहिले तर आता पंकजा मुंडे मध्ये गेलेल्या आहेत आणि त्या रिकाउंटिंगची मागणी करतायत का हे पाहणं आता गरजेचं आहे. परंतु सध्याच्या माहितीनुसार बजरंग सोनवणे विजयी झाले आणि यानंतर पंकजा मुंडे काही वेळातच या ठिकाणी आल्या आणि त्यांनी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी गेवराई केजाळ हे जी मतमोजणी कक्ष आहे या मतमोजणी कक्षामध्ये त्या स्वतः गेलेल्या आहेत. आता त्या रिकाउंटिंगची मागणी करतात का हे पाहणं गरजेचं आहे. परंतु ज्या बत्तीस फेऱ्या झाल्या त्या बत्तीस फेऱ्यामध्ये आपण सर्वांनी पाहिले सकाळपासूनच जो चढ उतार होता म्हणजे टी ट्वेंटी मॅचचा जो प्रकार असतो तोच मॅचचा प्रकार आपल्याला Beed लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. मनोज जरांगेचं जे फॅक्टर होतं ते पूर्ण मराठवाड्यामध्ये चाललं. मराठवाड्यातल्या आठीची आठही जागा आपण जर पाहिल्या तर अनपेक्षित निकाल लागले. एक्झिट पोलने दिलेले निकाल सगळे फेल ठरले. यामुळे मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जे आंदोलन होतं त्या आंदोलनाचा मोठा फटका Beed मतदारसंघात बसलेला आहे. विशेष म्हणजे बजरंग सोनवणे हे दोन हजार एकोणीसला पराभव झाल्यानंतर ऍक्टिव्ह नसताना सुद्धा मतदारांनी त्यांना फक्त मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील तो आदेश त्यांनी पाळला. एकूणच पाहिलं तर मनोज जरांगे यांनी कुणाला मतदान करावं सांगितलं नाही, परंतु जोही मतदानाला आरक्षणाला विरोध करून त्याला पाडा अशा सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचनाचं पालन मला वाटतं काहीतरी Beed मतदारसंघामध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. परंतु आत्ता अजून जरी निवडणूक विभागाने अधिकृत घोषणा जरी केलेली नसली तरी सुद्धा जे आकडे मीडिया सेंटरकडे आलेले आहेत त्या मीडिया सेंटरच्या आकड्यावरून सध्या तरी पंकज पंकजा मुंडे ह्या पराभूत झालेल्या आहेत तर बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झालेले आहेत. आता काही वेळामध्येच आपण पाहिले हे जे शासकीय तंत्रनिकेतन कॉलेज आहे त्या परिसरामध्ये आतमध्ये पंकजा मुंडे गेलेले आहेत. त्यांच्यासोबत वाल्मिक कराड होते. पालकमंत्री धनंजय मुंडे येतील अशी अपेक्षा होती, परंतु सकाळपासूनच त्यांनी इकडे पाठ फिरवल्याचं दिसलं.
जे काही कार्यकर्ते आहेत ते आपण पाहतोय इथंच थांबून आहेत. एकूण सगळे मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत जे दोन्हीही गटाचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण पाहू शकतोय हे मतदान केंद्र परिसर आहे, या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. आत्ताच आपण पाहतोय आपल्या समोर स्वतः प्रीतम मुंडे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ज्या ठिकाणी पंकजा मुंडे गेलेले आहेत त्या ठिकाणी आता प्रीतम मुंडे तिकडे जाताना दिसत आहेत. एकूणच आता पुढची भूमिका काय असणार आहे याच अनुषंगाने पंकजा मुंडे आले होते आणि आता सध्या प्रीतम मुंडे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकूणच आता ज्या मतदारसंघामध्ये शेवटच्या ज्या मतदारसंघामध्ये जे मतदान झालेलं आहे त्या मतदानाच्या अनुषंगाने रिकाउंटिंगची मागणी पंकजा मुंडे करतायत का हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु आता एक दहा मिनिटापूर्वी खासदार पंकजा मुंडे आल्यानंतर खासदार सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत प्रीतम मुंडे. आता एकूणच कशा प्रकारची या ठिकाणी ते मागणी करतायत हे पाहणंही गरजेचं आहे. या ठिकाणी कसलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने पोलीस प्रशासनाच्या वतीने आपण पाहतोय चोख नियोजन केलेलं आहे. पंकजा मुंडे बाहेर आलेले आहेत, आता ते नेमकं काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं गरजेचं आहे.
रोहित रोहित
काही मतं टपालांची मोजायची त्यांनी ठेवली आहे, माग केली आहे, त्याच्याविषयी आमचा आक्षेप आहे. त्यांनी अर्ज दिलेला आहे निवडणूक प्रक्रियेत. अजून फायनल कॅल्क्युलेशन आलंच नाही.
निकाल कधीपर्यंत निकाल कधीपर्यंत
तुम्हाला आलंय का काही? काय माहिती आता त्यांचे सगळे गणित होते, त्यांचं ऑफिशियल मला ते नाही भेट. मी काही कलेक्टरांना नाही भेटले, मी फक्त माझ्या निवडणूक प्रतिनिधीला भेटले.
खाली धरा रे बूम. फक्त पोस्टलच्या संदर्भात असणारे हा निर्णय का वेगळा काय?
नाही, त्यांना मला काही मशीनचं काउंटिंग बघायचं परत, ते रिचेक करायचं.
बूम खाली धरा रे.
Beed मतदारसंघातलं पूर्ण मतदान, गेवराई मतदारसंघातलं पूर्ण मतदान आणि टपालचं पूर्ण मतदान पूर्ण रेकॉर्डिंगची मागणी करतोय.
दादा समोर बघा, दादा समोर बघा, दादा समोर बघा. काय प्रशासनानं काय सांगितलं अण्णा? प्रशासनानं काय सांगितलं? ऍक्सेप्ट केलंय का?
अर्ज दिलेला आहे, अर्ज दिलेला आहे, ते काय होतं एक पाच मिनिटात दिले कर.
नेमकं काय सांगितलं गेलंय? कधीपर्यंत निर्णय होऊ शकतो? तर आपण ऐकतोय की ही मोठी ब्रेकिंग म्हटली पाहिजे की Beed आणि गेवराई विधानसभा मतदारसंघातील जी काही मतमोजणी झाली त्याची रिकाउंटिंग करण्याची मागणी.
आपण पाहतोय पंकजा मुंडे यांनी Beed मतदारसंघ आणि गेवराई मतदारसंघाची संपूर्ण जी मतदान प्रक्रिया आहे तिची रिकाउंटिंग करण्याची मागणी केलेली आहे. जे पोस्टल मतदान आहे याची सुद्धा रिकाउंटिंग करण्यात यावी अशी सुद्धा मागणी पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे आणि वाल्मिक अण्णा यांनी केलेली आहे. आपण पाहतोय इथं कशा प्रकारे सर्वच भाजपचे पदाधिकारी आहेत ते थांबून आहेत. परंतु आताची सध्याची अपडेट माहिती अशी आहे की Beed मतदारसंघ आणि गेवराई मतदारसंघाची परत रिकाउंटिंग करावी अशी मागणी आता पंकजा मुंडेंनी केलेली आहे.
एकूणच आता निवडणूक विभाग कशा प्रकारे याकडे जी त्यांची अधिकृत घोषणा आहे ती घोषणा कशी करतो, रिकाउंटिंग संदर्भात काय निर्णय जिल्हाधिकारी घेतात हे पाहणं गरजेचं आहे. परंतु सध्या तरी आता आपण पाहिलंय या ठिकाणी भाजप पदाधिकारी असतील किंवा आघाडीचे पदाधिकारी असतील ते तळ ठोकून आहेत आणि एकूणच जी अधिकृत घोषणा निवडणूक विभागाकडून होणं अपेक्षित आहे ती निवडणूक विभागाकडून ती घोषणा कधी होते, जी मागणी पंकजा मुंडेंनी केलेली आहे त्या पंकजा मुंडेंच्या मागणीवर निवडणूक अधिकारी कशा प्रकारे निर्णय घेतात हे सर्व आता पाहणं गरजेचं आहे. आपण जे मतमोजणी केंद्र आहे त्या ठिकाणी आहोत आणि इथून आपण ते अपडेट पाहतोय कशा प्रकारे या ठिकाणी.